नमस्कार मित्रांनो, एस वाय हेल्प मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, लाखो बँक खातेधारकांचे खाते बंद होणार. आर बी आयवाल्यांनी केले चार कडक नियम लागू. बँकेत जाऊन आत्ताच्या आत्ता जाऊन हे काम करा, अन्यथा तुमचेसुद्धा खाते बंद होऊ शकतो. बघा, ही नवीन अपडेट आर बी आयने काय सांगितले आहे ती देशातील सर्व बँक खातेधारकांना सावधतेचा इशारा रिझर्व्ह बँकेने दिला आहे. सर्व बँकेसाठी चार कडक नियम लागू केले. तुमचे कोणतेही बँक खाते असू द्या, मग ते बँक ऑफ इंडिया असेल किंवा स्टेट ऑफ बँक इंडिया असेल किंवा महाराष्ट्र बँक असेल किंवा खाजगी बँक तुमचे जरा खाते असेल, जसे की H D F C bank, I C I C bank किंवा कोणतेही बँक तुमचे खाते असेल तर तुम्हाला आत्ताच्या आत्ता जाऊन हे काम करायचे आहे. जर तुम्ही नाही केले तर तुमचं खातं बंद होऊ शकतं. असं क चार कडक नियम आर बी आय बँकेने लागू केले आहे. त्यामुळे तुमच्यासाठी समजून घेणं आवश्यक आहे. जर तुम्ही शेतकरी असाल व तुम्ही पी एम किसानचा हप्ता घेत असाल तर किंवा तुम्ही पेन्शन घेत असाल, कोणत्याही माध्यमातून तुम्ही जर पैसे घेत असाल आणि तुमचं जर बँकेमध्ये खाते असेल तर किंवा तुम्ही कोणतेही पैसे घेत नसाल तर फक्त तुमचं खातं आहे तरी पण तुम्हाला हे काम करणं अत्यंत गरजेचं आहे. नाहीतर तुमचं बँक खाते बंद होऊ शकतो शकते व तुम्हाला भला मोठा दंड पण होऊ शकते. त्यामुळे सर्व बँकधारकांना तातडीचा इशारा आहे हा. बघा, तुम्हाला नेमकं कोणतं काम करायचं आहे ते बघा. आज पंधरा फेब्रुवारी आहे. आजपासून तुमच्या बँकेतील खात्याला तुमचा मोबाईल नंबर लिंक केलेला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, अन्यथा मोठ्या अडचणीत याल. बँक अकाउंट आणि मोबाईल नंबर यांच्या लिंकिंगच्या संदर्भात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने आज नवीन नियम जाहीर केले आहेत. त्यामुळे तुम्ही शेतकरी असाल आणि तुमचं बँक खाते आहे, तुम्ही सरकारी पेन्शन घेत असाल आणि तुमचे जर बँकेतील खाते मोबाईल नंबर लिंक केले असेल तर अतिशय महत्त्वाचे नियम आता लागू झालेत. तुम्ही कोणीही असू दे, तुमचे देशातील कोणत्याही बँकेत जर खाते असेल तर चार नियम ला जाणून घेणे गरजेचे आहे. कारण हे जर नियम तुम्ही नाही पाळले तर तुमचे खाते बंदसुद्धा पडू शकते. तुम्ही आता खातेधारकाला हे जाणून नियम घेणे खूप गरजेचे आहे, अन्यथा एक दिवस असं होईल की तुम्हाला बँकेत असणारे पैसे काढता देखील येणार नाही आणि भरता देखील येणार नाही. कदाचित तुमचं आज खातंही बंद होऊ शकतं. जर रिझर्व्ह बँक घेणार स्ट्रिक्ट ॲक्शन. यासाठी व्हिडिओ बरोबर फक्त चार ते पाच मिनटं बनून राहा, म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता येणार, ज्यामुळे तुमचं येणाऱ्या काळात नुकसान टाळू शकतं. बघा मग कोणते नियम बदलले आहेत. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण विषयावर आपण आता माहिती घेतोय, जो भारतातील लाखो बँक खातेधारकांना प्रभावित करणारा एक विषय आहे. जर तुमच्याकडे कोणतेही बँकेत खाते जर असतील आणि ते जर तुम्ही एकाच मोबाईल नंबरला लिंक केलेले असतील तर लवकरच तुम्हाला या नियमानुसार तुम्हाला दंड भरावा लागणार आहे. मग त्यासाठी नक्की कोणते काम करायचे आहे हे तुमच्या मोबाईल नंबरला बँक खाते जर लिंक असेल तर व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने आजपासून मोबाईल लिंकिंगच्या संदर्भात कडक नियम आणले, ज्यामध्ये खूप आता पारदर्शकता किंवा एक स्ट्रिक्टनेस आणण्याचा त्यांचा विचार आहे. त्यांच्या मागची पार्श्वभूमी अशी आहे, हा स्ट्रिक्ट नियम लागू करण्याचा मागचा उद्देश असा आहे की पेटीएम या कंपनीचा जो स्कॅम झाला तर त्यामध्ये तुम्ही ऐकलं असेल, पेटीएम ही कंपनी पे, गुगल पे सारखं जे ट्रान्सफर करण्यासाठी वापरले जायचे, ऑनलाईन शॉपिंगसाठीही वापरली जायची, यामध्ये भरपूर मोठा स्कॅम झाला आणि त्यामध्ये असं उघडीस आलं की एक पॅन कार्ड नंबरवर अगदी हजार अकाउंट्स लिंक करता येतात. त्याचबरोबर असंही लक्षात आलं की एकाच व्यक्तीच्या मोबाईल नंबरवर अक्षरशः एक हजार ते दोन हजार काही बँक अकाउंट आहेत आणि ते लिंक होते वर. यामुळेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक नवीन नियम आणण्याची त्या ठिकाणी एक योजना आखली आहे. मग आता नेमका हा नियम काय आहे, पण त्याआधी आपण थोडंसं याच्या मागचं जे वर्तमान परिस्थिती आहे याच्या मागची पार्श्वभूमी एकदा आपण जाणून घेऊ. आता जेव्हा आपण एखादं बँक खातं बँकेत खोलायला जातो तर त्यावेळेस एक के वाय सी फॉर्म आपल्याला भरायचा असतो. तर के वाय सी म्हणजे नो your customer, ज्यामध्ये तुमचं नाव, आधार कार्ड नंबर, तुमचा ॲड्रेस सर्व लिहायचं असतं आणि तुमचा मोबाईल नंबर देखील ते लिहिणं हे आवश्यक असतं. मग आता जो मोबाईल नंबर तुम्ही तिथे लिहिता तर तो mobile number U P I अकाउंटला लिंक होतो आणि त्या नंबरनुसार तुम्ही तुमचा यू पी आय अकाउंट चालू करू शकता. त्या मोबाईलद्वारे तुम्ही ए टी एमचे पिन सक्रिय करू शकता, त्यामध्ये चेकबुक किंवा तुम्हा अकाउंट बॅलन्स मागवू शकता. सर्व गोष्टी त्या मोबाईल नंबरच्या आधारे त्या बँक खात्याच्या संबंधित होत असतात. पण त्यामध्ये नेमकं काय होतं हे काही लोक असं करतात की अनेक बँक एकापेक्षा जास्त अकाउंट उघडतात, म्हणजे दोन ते चार बँक खाती जर असतील तर या अकाउंटसाठी तोच मोबाईल नंबर वापरतात. जे सर्व दोन ते चार अकाउंटसाठी तोच, तर अगदी चार पाच अकाउंटसाठी एकच नंबर तर वापरत असतात. मात्र रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने याविषयक नियम बदलण्याचा विचार सुरू केला आहे. यामध्ये वित्त सचिव टी व्ही सोमनाथ यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली. याचा उद्देश बँकेच्या संदर्भात फ्रॉडच्या ठिकाणी कमी करून आणि ग्राहकाची सुरक्षितता वाढवून. मग आता नेमकं काय बदलणार? इकॉनॉमिक्स टाइमच्या रिपोर्टनुसार रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया he bank खातेधारकांची एक अतिरिक्त के वाय सी करण्याची आता गरज पडणार आहे. याचा अर्थ असं होता की जर तुमच्याकडे एकच फोन नंबर आहे पण त्याला जोडलेले भरपूर बँक खाते असतील, म्हणजे दोन ते तीन चार असे खाते असतील, तर तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचे बँकेमध्ये जाऊन के वाय सी करावी लागणार आहे. उदाहरणार्थ तुमच्याकडे एक अकाउंट आहे, त्याला एक मोबाईल नंबर लिंक आहे, मग काहीच अडचण नाही येणार. परंतु दुसऱ्या अकाउंटसाठी जर तोच मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्हाला बँकेमध्ये जाऊन एक विशेष प्रकारचा अर्ज भरावा लागणार आहे, जो एक विशेष प्रकारची के वाय सी असणार आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे जास्त बँक खाते असतील आणि जर एकच जो फोन नंबर आहे ते तुम्ही तुमच्या जास्तीत जास्त बँक अकाउंटला जोडलेला असेल तर तुम्हाला आता लवकरच तुमचं जे के वाय सीमध्ये नंबर आहे तो अपडेट करावे लागणार आहे. बँक तुमच्या प्रत्येक खातेसाठी एक अतिरिक्त फोन नंबर देण्याची त्या ठिकाणी मागणी करू शकते. आता अशी सक्ती करू शकते. यामुळेच तुम्हाला कदाचित बँकेमध्ये जाऊन तुम्हाला नवीन त्या ठिकाणी मोबाईल नंबर इथून पुढे सक्रिय करण्याची शक्यता येत आहे. मग आता ज्यांचं जॉईंट खातं आहे त्यांच्यासाठी काय होणार आहे ते पण आपण सांगणार आहे. आता बऱ्याच वेळा जॉईंट खात्यामध्ये के वाय सी करताना एकच मोबाईल नंबर आपण देत असतो, पण याऐवजी आता दुसरा देखील नंबर देण्याची जी काही आहे मागणी बँकेकडून करण्यात येऊ शकते. त्यामुळे जॉईंट अकाउंट किंवा जे संयुक्त खाते आहे तर तिथे देखील एक एक्स्ट्रा मोबाईल नंबर देणं आता अनिवार्य होऊ शकतं. मग आता तुम्हाला काय करावं लागेल, ज्याचं बँक खाते जास्त आहे आणि एकापेक्षा जास्त आहे आणि एकच मोबाईल नंबर लिंक आहे त्यांनी काय करायचं आहे ते बघा. आता जर तुमच्याकडे भरपूर बँक खाते आहे त्यांच्यासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया खूप आता त्यांच्यावर विशिष्टपणे चर्चा करून एक समिती स्पष्ट केलेली आहे.
तर त्यानुसार आता यांच्यानुसार चर्चा सुरू केली आहे आणि लवकरच हा बदल होणार आहे, हा नियम लागू होणार आहे. तर मग आता जो नियम बदलणार आहे तर याच्याबद्दल तुम्ही ज्या ठिकाणी तयार राहायचं आहे, न्यूजमध्ये म्हणा, बँकेच्या माध्यमातून जे मॅसेज वगैरे येतात असतात तिकडे लक्ष द्यायचं आहे. चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला अपडेट येऊ शकते, त्यावेळी तुम्ही तात्काळ त्या ठिकाणी त्याच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे. पर्याय नंबर बँकेत बँकेत दिला पाहिजे. तर मग आता तुम्ही काय करू शकता, जर तुमच्याकडे किती बँक खाते आहेत आणि त्याला कोणकोणते मोबाईल नंबर जोडलेले आहे तर याची तपासणी करून घ्या. दुसरं काम म्हणजे अपडेट राहा, म्हणजे रिझर्व्ह बँकेचे जे के वाय सीमध्ये जो बदल करणार आहे त्याबद्दल अपडेट मिळेल. तुम्हाला बँकेकडून मॅसेज येऊन जाईल, मेल येईल, त्याच्याकडे लक्ष ठेवा आणि नंबर बदलून घ्या. तिसरा, आवश्यक दस्तऐवज एकत्रित करा आणि ज्याचं काय आहे म्हणजे जे बँकेमध्ये जे लागतात तर ते तयार करून ठेवा. त्यानुसार चौथं, आपल्या बँकेला संपर्क. ही चिंता असेल तर त्याच स्पष्टीकरण आणि मार्गदर्शनसाठी तुमच्या बँकेमध्ये संपर्क करायला विसरू नका. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या.